जेवढी कामं आढळरावनं केली तेवढी कोल्हेनी, कोल्हे साहेबांनी कामं केली नाही.
आढळरावांनी काय काय कामं केली?
रस्ते केले, नळ पाणी पुरवठा केले, टाक्या बांधल्या.
कोल्हेंवर नाराज का?
कामं नाही केली म्हणून नाराज झालो.
तुमच्याकडे आलते का कधी?
आले होते त्या मागे, आले असेल तिकडे तिकडे.
देवाला आली.
हा.
तुमच्याकडे आलते का कधी?
आलते ना मागे.
तुमच्याकडे कामं काय काय केली?
रस्त्याची केली, काय समाजमध्ये बांधले.
कोण खासदार पाहिजे?
आढळराव साहेब.
का बरं?
त्यांनी कामं केले ते व्यवस्थित व्यवस्थित कामं केले म्हणून तो पाहिजे.
हो ताई, खासदार कोण पाहिजे? खासदार ताई, खासदार कोण पाहिजे? ताई, खासदार कोण पाहिजे? ताई, यार एक पण ताई बोलत नाही. खासदार कोण आहे आपले? ताई, खासदार कोण आहे? आता पुन्हा खासदार कोण पाहिजे? आढळराव पाहिजे. मावशी, खासदार कोण पाहिजे परत? कोण पाहिजे माहित नाही. हो, कोण खासदार पाहिजे? अमोल कोल्हे. सगळ्यांना अमोल कोल्हे खासदार पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.